पराक्रम केलाय पराक्रम मी नाही केला पराक्रम तुमच्या सगळ्यांचे एकजुटीने केलेले आहे आता तुम्ही दोन घोषणा दिल्या ना की पहिली घोषणा काय होती त्या एका नावाने केले पाहिजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब आठवण करून देण्याची गरज नाहीये पण शिवसेनेची स्थापना बळामध्ये भूमिपुत्रांवरती अन्याय होऊ न देणं किंवा अन्याय होत असेल तर त्यांना टाकणारे अरविंद आपण जे म्हणाला की हार पाहिलं घाली असतात चिंता नेहमी आपल्या सोबत असलेल्या कामगारांची रक्षण करण्याची जी असते या गिलाड्यांपासून असते कारण एकदा का एकजूट तुटली तर रस्ते तोड्याला आपले शत्रू मोकळे असते आणि ज्या क्षणी मी ही त्याच वेळेला मी अरविंदना फोन केला अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही या अमुखायला म्हटलं तर म्हणत तसं नाही करणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती भरोसा ठेवलेला आहे शिवसेनेवरती भरोसा ठेवला आहे आणि हा विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाही कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना जिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे कसं विजय नको आहे मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो एक भावना पाहिजे हृदयातून आली आणि ही भावना जर संकटाच्या वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं तेज हे तुम्ही या निवेदन दाखवून दिलेलं आहे या सगळ्या कंपनी येत असतात जात असतात को आपण कोण आणणार कंपनी आता सुद्धा ती काय सेलविना वगैरे होती आपलं थोडीच कोण लागतं आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची कंपनी होती तुर्कस्तानची होती आम्हाला कुठे काय आता नवीन कंपनी कुठली आले कुठे आले असेल करार कोण करतं त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण म्हणजे मध्ये इकडे काही होल्डिंग लागले की आम्ही म्हणजे त्याने त्या लोकांनी असं म्हणतात की आक्षेप घेतला आणि तुम्ही आक्षेप घेतला त्यांचं कंपनीच काम तुम्ही बंद केलं अभिमानाची गोष्ट आहे कारण आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असते त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आणणार आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट अथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे तुमचे सगळे मित्र आम्ही आमच्या लोकांना तिकडे रोजीरोटीसाठी रोटीसाठी त्यांच्याबरोबर बोलणी करतो तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती की या निमित्ताने निमित्त करून कंपनीला तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनीची

आणि उद्या जर का कोणाच्या मनामध्ये आपले तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणाच्यातले कामकाजाची तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही लटाळ सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो तुमच्या एकजुटीवर कौतुक एकत्र राहा तुमच्या पाठीशी आहे तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही जय हिंद